शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त अहमदनगर जिल्ह्यातील पुरातन समजल्या जाणाऱ्या पवित्र शक्तिस्थानांविषयी माहिती सांगणाऱ्या देवीमहात्म्य या विशेष कार्यक्रम मालिकेत आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत.
सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणि नमोस्तुते नमोस्तुते.
श्रोते हो, आजच्या भागात आपण अहमदनगर शहरापासून अवघ्या पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या बुऱ्हाणनगर इथल्या श्री क्षेत्र जगदंबा देवीविषयी माहिती जाणून घेणार आहोत.
श्रोते हो, बुऱ्हाणनगर या गावाला प्राचीन असा इतिहास लाभलेला आहे. निजामकालीन राजवटीत हे गाव राज्याची राजधानी सुद्धा राहिलं. बुऱ्हाणनगर इथल्या जगदंबा मातेच्या मंदिराला जवळपास हजार वर्षांचा इतिहास आहे असं सांगितलं जातं.
बुऱ्हाणनगर गावात सुंदर असं जगदंबा मातेचं मंदिर आहे. इथल्या क्षेत्रातील देवीला श्री तुळजापूर भवानी जगदंबा या नावानं सुद्धा ओळखलं जातं.
श्री भवानी मातेची मूर्ती काळ्या गंडकी शिलेची आहे. मूर्तीच्या उजव्या बाजूला सिंह आहे. मूर्ती सुमारे तीन फूट उंच आहे. हातात कमंडलू, तलवार, त्रिशूल असे आयुध आहेत.
इथलं मंदिर पूर्वाभिमुख आहे. भाविकांना दर्शनासाठी येण्याकरिता उत्तर बाजूला रस्ता आहे. मंदिरासमोर दीपमाळ असून आत आल्यावर मंदिराच्या दरवाजासमोर तेलाचा घाणा आणि सिंहाची मूर्ती आहे. तेलाच्या घाण्याचं दर्शन घेऊन भाविक मंदिरात प्रवेश करतात.
इथल्या जगदंबा मातेविषयी एक प्राचीन आख्यायिका सांगितली जाते. त्यानुसार संत जानकोजी भगत बुऱ्हाणनगर इथली जगदंबा माता आणि तुळजापूरच्या आई भवानीचा काय संबंध आहे याचाही उलगडा होतो. याविषयी अधिक माहिती सांगतायत बुऱ्हाणनगर इथल्या श्री क्षेत्र जगदंबा देवी देवस्थानचे वंशपरंपरागत पुजारी आणि प्रमुख ॲडव्होकेट अभिषेक विजय भगत.
तुळजाभवानी या शक्तिपीठावाले अख्ख्या महाराष्ट्राची जी कुलदेवता आहे, तिच्याशी आमचं माहेर सासरचं एक असं एक नातं आहे. म्हणजे आई तुळजाभवानी बाल रूपात लहानपणी आमच्या कुटुंबामध्ये बारा वर्ष वास्तव्य केलं आणि त्यानंतर इथूनच देवी ही तुळजापूरला गेली, जिथं भारतीबुवाचा खाली मठ आहे, तिथं सोंगट्या खेळताना झाले. ते जे संत जानकोजी आहेत, जे पूर्वज आहेत, त्यांना देवीने वरदान दिलं. तेव्हापासून आमची पलंग पालखीची ही प्रथा जवळजवळ हजार वर्षापूर्वीपेक्षा जास्त कालावधी याला झाला, ती अखंडपणे आज तगायत चालू आहे. देवी ज्यावेळेस संत जानकोजी यांची तुळजाभवानीची निस्सीम भक्ती होती आणि या भक्तीतून मला तुझ्यासारखी लेक मला असावी, मला काय मूलबाळ असावं, तुझ्यासारखं असावं, या भावनेतून त्यांची भक्ती नेहमीच देवीला राहिली. एक दिवस देवीने स्वतः लहान मुलीच्या रूपामध्ये ज्यावेळेस ती आली तर तिच्या कपडे फाटलेले, अंगावर खरूज नाही ते, अशा परिस्थितीमध्ये फिरत फिरत तिच्या दारात आली. जे स्वप्न जे पडलं होतं संत जानकोजीला की बुवा मी एक तुझे लहान रूपी जे मुलीच्या रूपात तुझ्या इथं येईन त्यावेळेस तू माझा स्वीकार कर, ते स्वप्न जसं त्यांनी त्याच्या पत्नीला सांगितलं होतं, हे झालं तर खरंच आकलन झालं की आई जगदंबाच आपल्या इकडे आल्या. तर तिने त्याला घरात घेतलं, त्या मुलीला खरूज नाईटेसाठी जे औषधोपचार करायचे ते केले आणि घरात मुलीच्या रूपात तिला सांभाळलं. ती जशी आली तेव्हापासनं मग तिचं देखभाल, त्यांचा एक लळा प्रेम वाढत गेलं आणि त्या तिच्याच कृपेमुळं त्यांना नंतर मुलगा सुद्धा झाला. आणि हे सगळं करत असताना पण तेलाचा व्यवसाय आमचा असल्यामुळे स्वतःचा ती आल्यामुळे थोडी बरकत झाली, हळूहळू स्वतःचे घाणे तयार झाले. त्या जगदंबेच्या कृपेने हे सगळं घराचा उद्धार होत गेला. त्याच अनुषंगाने ती जशी मोठी होत गेली तिचा जगदंबेला अंबा नावाने तिने म्हणायला, नंतर कालांतराने ते अंबाला अंबिका म्हणायला लागले.
बुऱ्हाणनगर इथं पूर्वी सन एकोणावीसशे तेरा साली संत जानकोजी भगत यांचे वंशज लहानू भिकू भगत यांनी हे मंदिर स्वखर्चानं बांधलं. तेलाचे घाणे घेता घेता समोरच देवीची मूर्ती डोळ्यासमोर राहील अशी व्यवस्था त्यांनी केली. त्यामुळं आजही या मंदिरात देवीच्या समोर तेलाचा घाणा आपल्याला पाहायला मिळतो.
इथल्या देवस्थानाला ऐतिहासिक संदर्भ सुद्धा आहेत. त्यानुसार अफजल खान हा छत्रपती शिवाजी महाराजांना मारण्याकरता विजापूर दरबारातून विडा उचलून प्रतापगडाकडे निघाला होता. त्यानं प्रथम विजापूरहून निघताना नळदुर्गावर स्वारी करून तिथली मंदिरं नष्ट केली. नंतर तुळजापूरकडे आपला मोर्चा वळवला.
त्यावेळी संत जानकोजी भगत यांचे वंशज बाळा भगत तुळजापूरला होते. त्यांनी तिथल्या पुजाऱ्याच्या सहकार्यानं मूळ मूर्ती लपवून पालखीत घालून थेट बुऱ्हाणनगरला आणली.
पुढं अफजल खानानं तुळजापूर मंदिरात विध्वंस घातला, पण मूळ मूर्ती नगरच्या तेल्यानं पळवली आहे असं त्याला समजलं.
तेव्हा अफजल खान बाळा भगत यांचा पाठलाग करीत भूमपरांडा तालुक्यापर्यंत आला. तोपर्यंत बाळा भगत यांनी मूर्ती पालखीतून अहमदनगरच्या निजामशाहीच्या हद्दीत आणली होती. त्यामुळं अफजल खानाला नाविलाजास्तव परत जावं लागलं.
तुळजापूरला आई भवानी मातेसाठी शारदीय नवरात्र पालखी आणि पलंग पाळणा इथूनच पाठवला जातो. ही प्रथा संत जानकोजी भगत तिळवण तेली यांनी सुरू केली. आजही ही प्रथा अविरत चालू आहे. आई तुळजाभवानी मातेचं दसऱ्याचं सीमोल्लंघन याच पालखीत बसून होतं, हे विशेष.
लख पडला प्रकाश दिवट्या मशालीचा, गोंधळाला उभा गोंधळी भवानीचा. मीपणाचा दिमाख तुटला, अंतरंगी आवाज उठला, ऐरणीचा सवाल सुटला ह्या कहाणीचा.
श्री क्षेत्र तुळजापूर हे महाराष्ट्रातलं एक मुख्य शक्तिपीठ आहे. इथला नवरात्र उत्सव आणि दसऱ्याचा सीमोल्लंघनाचा सोहळा भव्य दिव्य आणि पाहण्यासारखा असतो. देवीसाठीची पालखी पाळणा बनवण्याची प्रथा आणि तुळजापूर इथल्या सीमोल्लंघन सोहळ्याविषयी अधिक माहिती देतायत ॲडव्होकेट अभिषेक भगत.
नवरात्री तिसरी माळ जी असती त्या ठिकाणी पालखी इथे येते. पण विशेष लोक तिसऱ्या माळेला यात्रा म्हणून अनेक लोक देवीचं दर्शन होईल आणि पालखीचं पण दर्शन होईल असं इथे येतात आणि इथं सुद्धा मोठी यात्रा होते. परत मग रात्री भिंगारला जाते, भिंगारला पलंग आणि पालखीची भेट होते. हा पलंग सुद्धा पूर्वी आमचाच आमच्याच बहिणीला दिला. विशेष म्हणजे याची भेट मग भिंगारला होते आणि दुसरी भेट त्याची ही तुळजापूरला होते. पण ह्या पालखीचं वैशिष्ट्य असं आहे की जो पाळणा आहे हा पाळणा हा रिक्त असतो, म्हणजे खाली असतो. याच्यात ना देवीचे पादुका असतात ना देवीचा कुठला फोटो असतो, तरी भाविक त्या ठिकाणी दर्शन येतात. याचं वैशिष्ट्य म्हणजे तुळजापूरला ज्यावेळेस दसरा होतो म्हणजे नवमीला रात्री आणि दसऱ्याला पहाटे तो सीमोल्लंघनाचा विधी होतो. म्हणजे साक्षात आई तुळजाभवानीची मूर्ती ही मूळ मूर्ती आमच्या हस्ते या पालखीमध्ये बसवली जाते आणि मंदिराला एक प्रदक्षिणा मारली जाते. आपण त्याला सीमोल्लंघन केलं की म्हणतो. आणि त्याच्याच त्याच नंतर खऱ्या अर्थाने महाराष्ट्रात विजयादशमीचा सण हा मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे ज्यावेळेस तो सीमोल्लंघनाचा विधी पार पाडला जातो त्यानंतर ह्या पाळण्याचा दुरुपयोग होऊ नये आहे, साक्षात जगदंबा त्या ठिकाणी आले तर पाळण्याचा तिथल्याच होमामध्ये हा विसर्जन केलं जातं. आणि आम्हीच नेलेल्या पलंगावर देवी पाच दिवस निद्रावस्थेत कोजागिरी पौर्णिमा भरते. दसऱ्याला ज्यावेळेस देवी उठवली जाते आणि ज्यावेळेस तिची परत स्थापना पौर्णिमेला होते, या दोन्ही वेळेस दोन धार्मिक विधी तिथं आजाबलीचे केले जातात, ते सुद्धा आमच्या हस्तेच हे अखंडपणे चालू आहे. जो सीमोल्लंघनाच्या वेळेस विधी केला जातो त्यावेळेस देवीला भाजी भाकरीचा नैवेद्य हा दाखवला जातो. याचं वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये तिळाची पेंड असते आणि करडीची भाजी किंवा याच्यामध्ये बनवून आणि बाजरीची भाकर हा असा हा नैवेद्य देवीला प्रथम दिला जातो आणि नंतर पाचपक्वानाचा किंवा बाकीचा मांसाहाराचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. पण ह्या नैवेद्य विशिष्ट म्हणजे आणखी एक दुसरं पाहिलं की हा ना कुठल्या ताटात असतो ना कशात असतो, हा कमरेला एक साधं कापड बांधलेलं असतं आणि या कापडामध्ये हा नैवेद्य ठेवून हा आई जगदंबेला इथून काढूनच देवीच्या मुखाला दिला जातो. म्हणजे हे याचं एक म्हणायचं वैशिष्ट्य काय की ही जाणीव ही प्रत्येक पिढीला एक असली पाहिजे, एक राहिली पाहिजे की उद्या तुम्ही कुठे शिकले, किती मोठे झाले, काय झाले, तर तिच्या पुढे तुम्ही नतमस्तक राहिलं पाहिजे, ती सर्वस्व आहे. आणि ह्याच भावनेतून ही परंपरा आज तागायत नित्य चालू आहे आणि ही जपली जात आहे.
श्रोते हो, शारदीय नवरात्र महोत्सव इथं मोठ्या उत्साहात साजरा होतो. पहिल्या माळेपासून इथं देवीच्या दर्शनासाठी परिसरातील भाविकांची मोठी गर्दी होते.
बुऱ्हाणनगर इथल्या मंदिरात तिसऱ्या माळेला श्री क्षेत्र तुळजापूर इथं जाणारी पारंपरिक पालखी येते. देवीच्या मंदिराला या पालखीच्या पाच प्रदक्षिणा घातल्या जातात.
पाचव्या माळेनिमित्त देवीची अलंकार महापूजा करण्यात येते. अष्टमीला मंदिरात होम हवन होतं. विजयादशमी निमित्त देवीची महापूजा, घट उत्थापन आणि सीमोल्लंघन साजरं केलं जातं.
श्रोते हो, शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त अहमदनगर जिल्ह्यातील पुरातन पवित्र शक्तिस्थानांविषयी माहिती सांगणाऱ्या देवीमहात्म्य या विशेष कार्यक्रम मालिकेच्या आजच्या भागात इथंच थांबूयात. पुन्हा भेटू पुढच्या शक्ती स्वरूपेच्या माहितीसह. तोपर्यंत
नमस्कार.
नमस्कार.
अगधाव आई.